अंगणवाडी सेविकांचं ठिय्या आंदोलन हे दुसऱ्या दिवशी ही सुरू आहे. काल मुख्यमंत्र्यांसोबत संपूर्ण विषयांवरती बैठक झाली, मात्र ही बैठक निष्फळ ठरलेली आहे. कुठलाही तोडगा या बैठकीत न-, निस-, निघाला नसल्यामुळे आजही अंगणवाडी सेविकांकडनं हे आंदोलन सुरू आहे. दिवसभर मुंबईतल्या ज्या थंडीत या महिला संघर्षाचा लढा देताना पाहायला मिळत आहेत. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी नियोजनाचा अभाव या ठिकाणी पाहायला मिळतोय, पाण्याची व्यवस्था नाहीये, मात्र तरी सुद्धा या मैदानी आझाद मैदान काही सोडलेलं नाहीये. नेमकं काल मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत काय चर्चा झाली यासोबत माझ्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी अंगणवाडी सेविका त्यांचे, अ, जे नेतृत्व करतायत ते आहेत. काय सांगाल आई, नेमकं काय चर्चा झाली होती?
मी कमल परुळेकर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आले. युनियनची लीडर आहे अंगणवाडी कर्मचारी सभेची सरचिटणीस. काल मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं, दोन तास तिकडे बसवून ठेवलं, पण पाऊण तास दिला चर्चेसाठी. त्या चर्चेमध्ये ते असं म्हणत राहिले की अरे तुम्हाला एप्रिलला वाढ दिली आहे, परत कशाला द्यायची. खरं म्हणजे कोतवालांना पण एका वर्षात सहा महिन्याच्या दोन वेळेला वाढ दिली तुम्ही. खरं म्हणजे शिक्षकांना दोन वेळेला वाढ दिलीत. आणि ही सगळी लोकं हे महागाईशी संबंधित असं मानधन किंवा पैसे पगार घेणारे आहेत. आमच्या अंगणवाडीच्या बायकांना एप्रिलमध्ये जरी वाढ दिली तरी त्यावेळेला विधानसभागृहामध्ये लोढा नावाचे जे आमचे मंत्री होते महिला बालकल्याणचे, त्यांनी कबूल केलं होतं आणि इथं चर्चेतही कबूल केलं होतं की दीड हजार तुम्ही मान्य करा, कारण आम्ही तुम्हाला पेन्शनही देणार आहोत आणि आम्ही तुम्हाला ग्रॅज्युएटीही देणार आहोत. आणि विधानसभागृहामध्ये बोललेलं करणं रेकॉर्डवर घेतलं जातं आणि ते मान्य करावंच लागतं.
रेकॉर्डवर घेतलं जातं.
असं असताना मुख्यमंत्री असं म्हणत राहिले की अरे मग तेव्हा दीड हजार दिली ना, अरे पण दहा महिने झाले, फेब्रुवारीत आपला पहिला संप झाला होता, अकरा महिने झाले. अकरा महिन्यानंतर तुम्ही पेन्शनबद्दल बोलणार नाही, तुम्ही मानधनवाढीबद्दल बोलणार नाही, तुम्ही ग्रॅज्युएटीबद्दल बोलणार नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल झालाय त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार नाही, हे काय चाललंय? आणि म्हणून आम्ही सांगितलं की आमच्या बायका तिथं बसून राहणार, तुम्ही आम्हाला सकारात्मक रिस्पॉन्स दिल्याशिवाय आम्ही तिथून हलणार नाही. बायकांनी निर्धार केलाय. त्याच वेळेला आम्ही बायकांना मागच्या फेब्रुवारीमध्ये कशी बशी समजूत घातली होती. बायका सांगत होते नाही नाही जायचं नाही इथून उठून प-
ना-, नागपूरला देखील आपलं आंदोलन झालं होतं, त्या ठिकाणी रस्त्यात या सर्व महिला, अ, थांबल्या होत्या नाशिकच्या त्या थंडीमध्ये, नागपूरच्या.
हो थंडीमध्ये थांबल्या. पंधरा तारखेला मोर्चा काढला, जवळजवळ पंधरा वीस हजार भगिनी, कधी एवढा मोर्चा झाला नव्हता, एवढा मोठा नागपूरचा मोर्चा झाला. काल तर हे मैदान सगळं भरून गेलं होतं. आमच्या मंडपाच्या बाहेर बायका, रस्त्यात तेवढ्याच बायका, वाटेत तेवढ्याच बायका, हे सरकारला दिसत नाही. आणि मग या मुख्यमंत्री सांगत राहिले की एकदा वाढ दिली आता कशी देणार. आमच्या मला हे विचारायचं आहे, अरे आमदारांचे पगार वाढवलेत, कुठली चर्चा केली, कोणी चर्चा केली, कुणी मोर्चा काढला? काही न करता त्यांची वाढ करू शकता आणि अंगणवाडीचंच काय घोडं मारले अंगणवाडीनं.
आणि
आजच्या आज आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांचे जे प्रश्न आहेत ते देखील मांडले जाणार आहेत. काय अपेक्षा आहे आपली सरकारकडनं? सरकार सकारात्मक आहे का? चर्चेसाठी कुणी येत आहे का? महिला बालविकास मंत्री यांच्याशी काही संपर्क झालाय का?
काल चीफ सेक्रेटरी गगराणी होते आणि मुख्यमंत्री होते, पण महिला बालकल्याणचे खात्याचे कोणी नव्हते. आणि जेव्हा आम्ही सांगितलं की हायकोर्टानं निकाल दिलाय मोबाईल नवीन द्या म्हणून, मोबाईल निम्म्यापेक्षा जास्त बिघडलेले आहेत आणि तुम्ही सक्ती करता पोषण ट्रॅकर भरला पाहिजे म्हणून, मग ते म्हणले अरे दिले नाही काय, अरे मोबाईल दिले नाहीत. आणि मग चीफ सेक्रेटरी आमचा महिला बालकल्याणचा त्यांना फोन करतायत, अरे अजून का नाही दिले? मग तो सांगतो जुन्या सेक्रेटरीनं काहीच केलं नाही. कुंदन नावाची एक बाई होती आमच्याकडे सचिव, त्यांनी काहीच केलं नाही साहेब, ती सप मी सप्टेंबरलाच इथं आलोय, तुम्ही केव्हाही या आणि काय सरकार नावाचं काही चीज आहे की नाही, बंधनकारक आहे की नाही, तुम्ही फ्लोअरवर बोललेलं करायला पाहिजे की नाही.
बर बर
आणि मग ते फोनमध्ये अर्धा पंधरा मिनटं घालवली, मग म्हणाले फोन लगेच द्या. आणि आज त्यांनी एक सकारात्मक घेतलं पाहिजे की आज नऊ वाजता त्यांनी सचिव, आयुक्त महिला बालकल्याणचे आणि मंत्रीणबाई हे सगळेजण बसून या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल, त्या मोबाईल नवीन देण्याबद्दल, पेन्शनच्या प्रस्तावाबद्दल आणि ग्रॅज्युएटीबद्दल काय करायचं हे आत्ता ते नऊ वाजता बसून ठरवतील. त्याच्यानंतर एक वाजता कॅबिनेटची मीटिंग होईल. आम्ही कालपासून बसलोय, आम्ही अजून आमचा धीर काही गेलेला नाही आहे. आणि
महिला बाल विकास मंत्री नेमक्या आहेत कुठे? तुमचे प्रश्न त्यांनी ऐकले का, मांडलेत का?
बेपत्ता आहेत महिला बालकल्याण मंत्री काल बेपत्ता होत्या. काल कॅबिनेटची मीटिंग होणार होती, ती रद्द झाली, त्यामुळे त्या पळाल्या असतील. त्या बेपत्ता आहेत आणि म्हणून आमच्या बायका म्हणतात एक रुपयाचं कडीपत्ता सरकार झालं बेपत्ता, हे मुद्द हे तेवढ्याचसाठी म्हणतायत बायका. त्या बेपत्ता होत्या, काल त्यांनी हजर राहायला पाहिजे होतं आम्हाला असं वाटतं, पण त्या राहिलेल्या नाही आहेत. आज नऊ वाजता त्यांच्या बैठकीत काहीतरी ठरेल, कॅबिनेटमध्ये आशा आणि अंगणवाडीबद्दल काहीतरी ठरेल अशी आम्ही आशा करतो. आमच्या बायका कंटाळलेल्या नाहीत. इथं डासांनी खाल्लं, थंडीनं बोचलं, तरी पण बायका सगळ्या निर्धार धरून बसलेल्या आहेत. आता आणि जवळपासच्या बायका परत येतील. आणि हा जोपर्यंत सरकार आमचं मानधनवाढ करत नाही, पेन्शनबद्दल ठोस काही निर्णय देत नाही, ग्रॅज्युएटीबद्दल बोलत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे आणि जो काय सपाटा त्या आयुक्तबाईनं लावलेल्या कामावरून काढून टाका, हे निर्णय परत घेईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा आमचा निर्धार आहे. चार दिवस जाऊ दे, पाच दिवस जाऊ दे, आमची बसायची तयारी आहे.
तर नक्कीच या ठिकाणी कुठलीही यंत्रणा द्यायची नाही, त्याचबरोबर कामाची सक्ती करायची, अशा व्यथा या ठिकाणी महिला मांडताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे सरकारचे बाल विकास मंत्री, महिला बाल विकास मंत्री नेमक्या आहेत कुठे असा सवाल देखील त्यांनी खडा केलेला आहे. त्यामुळे आजही दुसऱ्या दिवशी अंगणवाडी सेविकांचा जे आंदोलन आहे ते सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सरकार आजच्या रात्री राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमका काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोहित शिगवणसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.